नमस्कार, Indian Home Kitchen मध्ये आज आपण करणार आहोत अळूचं फदफदं. यासाठी आपण 4 अळूची पानं घेतली आहेत देठासकट. ही देठा आपण सोलून घेणार आहोत. चुका घेतला आहे एक मूठभर चुक्याची पानं, 3 चमचे दाणे, 1 चमचा चिंच, 2 चमचे हरभऱ्याची डाळ, 2 ते 3 चमचे ओला किंवा वाळलेल्या नारळाचे काप. हे आपण एक तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतलं आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, चवीपुरतं मीठ, बाऊल भरून गूळ, मेथ्या आणि जिरं. अळूचं पुढचं देठ आणि मागच्या बाजूचं देठ थोडंसं कापून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याचं साल काढून घ्यायचं आहे पूर्ण. अशी सगळी देठं सोलून घेऊया. अळूची देठं आपण बारीक चिरून घेणार आहोत. पानाच्या मागच्या बाजूचा जाडा देठाचा भाग असा काढून घेऊया. आणि अळूचं पानही बारीक चिरून घेऊया. चुकाही बारीक चिरून घेऊया. कुकरमध्ये अळूची पानं, देठं, चुक्याची पानं, भांड्यावर पाणी घालूया. त्याच्यात एक छोटा बाउल घेतलाय.
त्या बाउलमध्ये भिजवलेले दाणे, हरभऱ्याची डाळ, नारळाचे घेतलेले काप, त्याच्यामध्ये थोडं पाणी, थोडं मीठ आणि कुकरची शिट्टी करून घेणार. कढईमध्ये थोडं तेल घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे, मेथी, हिरवी मिरची, कडुलिंब, हिंग, हळद, लाल तिखट, काळा मसाला, घोटून घेतलेलं अळूची पानं घालणार आहोत. चांगली घोटून घेतली होती ती. डाळीचं 2 चमचे पीठ घेतलंय, पाण्यामध्ये कालवून उकळी आली की ते घालणार आहोत. चिंचेचा कोळ, गूळ, शिजलेलं खोबरं, दाणे आणि डाळ. आणि चवीपुरतं मीठ. भाजीला छान उकळी फुटली आहे. भाजी छान मिळून पण आली आहे. भाजी तयार आहे. आपल्याला हवी तशी ती घट्ट किंवा पातळ आपण ठेवू शकतो. केळीच्या पानावरती गरमागरम मस्त पहिल्या वाफेचा इंद्रायणी तांदूळाचा किंवा आंबेमोहोर तांदूळाचा भात आणि त्याच्याबरोबर चविष्ट झालेली गरमागरम आंबट, तिखट, गोड असं अळूचं फदफदं आणि त्यावर 1 चमचा साजूक तूप. काय मंडळी, कसा वाटतोय मग बेत?